मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी 40 वर्षीय कामगाराने गळफास घेत आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना समोर आली. छत्रपती संभाजीनगरमध्ये घडलेल्या या घटनेने सर्वत्र खळबळ उडाली असून आत्महत्या करण्यापूर्वी लिहून ठेवलेल्या चिठ्ठीमधून हा प्रकार उघडकीस आलाय. याबाबत सविस्तर माहिती अशी की छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील वाळूज औद्योगिक परिसरातील रांजणगाव शेनपुंजी या भागात एका 40 वर्षीय कामगाराने गळफास घेतल्याची घटना घडली. सोपान दशरथ सातपुते असं मृत व्यक्तीचं नाव आहे. सरकार समाजाला खेळवत असून माझ्या लेकरांना आणि समाजाला आरक्षण द्या असा मजकूर लिहिलेली एक चिठ्ठी देखील त्याच्याकडं आढळून आले. सोपान हे रांजणगाव भागात एका कंपनीत कामगार म्हणून काम करत होते. घरी कोणी नसताना त्यांनीही आत्महत्या केल्याचं उघड झालंय. पोलीस ठाण्यात या प्रकरणी नोंद करण्याची प्रक्रिया रात्री उशीरपर्यंत सुरू होती. काही दिवसांपूर्वीच बीडमध्येही मराठा आरक्षणासाठी एका तरुणानं आत्महत्या केल्याची घटना समोर आली होती. त्यानंतर आता छत्रपती संभाजीनगरमध्येही घडलेल्या या घटनेनं सर्वत्र हळहळ व्यक्त करण्यात येत आहे.